नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. संस्कार. करण सकाळी जवळच्याच बागेत जॉगिंग ट्रॅकवर फिरा फेऱ्या मारायला जायचा. एक दिवस बाबा त्याला म्हणाले, मला पण फिरायला जावंसं वाटतंय, पण एकट्याला रस्त्यावर चालायला जमत नाही. वाहने खूप असतात ना रस्त्यावर. बाबा, मी नेईन हात धरून तुम्हाला. मी तिकडे फेऱ्या मारेपर्यंत तुम्ही तिथल्या बाकावर बसून राहा. बाबा खुश झाले. करण रोज त्यांना हात धरून न्यायचा. रस्ता क्रॉस करत असताना लहान मुलांना सांभाळून हात धरून नेतात तसा न्यायचा. बाबांना कौतुक वाटायचे. करणची आई एक दिवस त्याला म्हणाली, इथल्या देवळात शनिवार रविवारी भजन चालू झालंय, मला आवडतं जायला, तू हात धरून नेशील का मला? करण हो म्हणाला. शनिवार रविवार आईला हात धरून न्यायचा आणि आणायला जायचं. हे रुटीन महिनाभर झालं आणि अचानक कोरोनाच्या बातम्या यायला लागल्या. भारतात जेव्हा त्याचा शिरकाव झाला तेव्हा आधी ज्येष्ठ नागरिक नागरिकांनी बाहेर पडू नये अशा सूचना आल्या. मग करण आईबाबांना म्हणाला, तुम्ही आता घराबाहेर पडू नका, मी एकटाच जाऊन येईन. पण बाबांना चैनच पडत नाही. ते जवळच्या चौकापर्यंत एक फेरी मारून यायचे. पण जसे मुंबईत कोरोनाचे रुग्ण आढळू लागले तसं करण बाबांना बोलला, आता अजिबात बाहेर जायचं नाही, माझा नाईलाज आहे म्हणून मी कामावर जातो. तरी दुसऱ्या दिवशी बाबा सकाळी आवरून बाहेर पडण्यासाठी म्हणून तयार होऊन निघाले. तेव्हा करणने बाबांचा हात धरला आणि म्हणाला, बाबा तुम्हाला सांगून कळत नाही का, कशाला जीवाला घोर लावताय? असं म्हणत त्याने दरवाजाला लॉक करून किल्ली स्वतःच्या ताब्यात घेतली. बाबा हसत करणच्या चेहऱ्याकडे बघत बसले. बाबा हसतायत हे बघून करण आणखी चिडला. त्यावर बाबा म्हणाले, तुझ्या लहानपणी तू असा दुपारच्या वेळेस बाहेर जायला निघालास की मीही असाच तुझा हात धरून घरात बसवायचो. तू हल्ली फिरायला हात धरून न्यायचंस ना, तेव्हा मला तुझ्या लहानपणाची आठवण यायची. तेव्हा मी तुला सांगायचो हळूहळू चाल. हल्ली तू मला सांगतोस. मग आई पण म्हणाली, मला पण देवळात अगदी हात धरून सावकाश न्यायचास हो. त्या दिवशी येताना अगदी माझ्या आवडीचा उसाचा रस पाजलास. एक दिवस कलिंगड घेतलंस. तुझं बालपण आठवलं. तुला बाजारातून आई येताना असाच मी पण खाऊ द्यायचे. आई आणि बाबांना करणचं बालपण डोळ्यासमोर आलं आणि भरून आलं. बाबा म्हणाले, काळजी तशीच, फक्त रोल बदललाय. तसे तिघे हसायला लागले. करणने एक हात आईचा धरला आणि एक हात बाबांचा धरला. त्यावर आई म्हणाली, हात धरून ते हात धरून प्रवास खूप आनंददायी आहे.
अशीच आमची काळजी घे बाबा. बाबांना हे भरून आलं. अशीच आमची काळजी घे. बाबांनाही भरून आलं. करणचा पाच वर्षाचा मुलगा हे सगळं बघत होता. तो करणला येऊन बिलगला आणि म्हणाला, बाबा तू आजोबा असा एवढा म्हातारा झालास की मीही तुला हात धरून फेरी मारून आणेन. करणने लेकाला कडेवर घेऊन त्याची पापी घेतली. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा.